तर महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात महाराष्ट्र पोलिसांनी दोन आरोपींना अटक केलेली. तर यामध्ये सुदर्शन चंद्रभान घुले वय वर्ष सव्वीस आणि सुधीर सांगळे वय वर्ष तेवीस या आरोपींना सी I डीच्या विशेष तपास पथकाकडे सोपवण्यात आलेले. परंतु या प्रकरणातील तिसरा मुख्य आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. मग अशात हा कृष्णा आंधळे नेमका कोण आहे, त्याची क्राईम हिस्ट्री काय, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग आपण सर्वात आधी हा कृष्णा आंधळे नेमका कोण आहे हे पाहिलं तर सत्तावीस वर्षीय तरुण कृष्णा शामराव आंधळे हा धारूर तालुक्यातील मेंदवाड येथील रहिवासी. तर चार वर्षात त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या चारही वर्षात एकूण सहा गुन्हे असून एकटा धारूर ठाण्यात गर्दी मारामारीचे तीन गुन्हे, तर दोन हजार तेवीसमध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा एक गुन्हा दाखल आहे. तर याशिवाय अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये खंडणीचा सुद्धा एक गुन्हा दाखल आहे. तर सध्याच्या प्रकरणात केज ठाण्यात दोन हजार चोवीसमध्ये संतोष देशमुख यांच्या खुनात आरोपी असून तो सध्या फरारच आहे. तर गावकऱ्यांच्या मते कृष्णा आंधळेची ओळख ही वाल्मिक कराडच्या विश्वासू विष्णू चाटे याच्याशी झाली. त्यातूनच त्याला राजकीय आणि आर्थिक व्यवहारात काम करण्याची संधी मिळाली. मुकादम, राजकीय नेते, पक्षाचं काम करणं, व्यवहार सांभाळणं अशा महत्त्वाच्या कामात तो तरबेज असल्याचं गावकरी सांगतात. तर आता दरम्यान सी I D तपासात अनेक गोष्टींचे खुलासे झालेत. तर सूत्रांकडून दिलेल्या माहितीनुसार हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर यापूर्वी तीनशे सातचा गुन्हा हा दाखल होता. तर कृष्णा आंधळे दोन हजार तेवीसमध्ये तीनशे सातचा गुन्हा याच्यावर सुद्धा दाखल होता. तेव्हापासून आंधळे हा मात्र फरार आहे. धारूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालेला, पण तरीसुद्धा हा आरोपी मोकाट फिरत होता. दरम्यान आता सी I डीकडून अटक असलेल्या आरोपींचा जबाब हा घेतला जातोय, ज्यामुळे आरोपींचं बँक खाते हे गोठवण्यात आलेले आहे. त्यासाठी आत्तापर्यंत तेरा ते पंधरा बँकेंना पत्र दिले गेले. यामध्ये सर्वाधिक परळीमधीलच बँकांचा समावेश आढळतो. तर कृष्णा शामराव आंधळे सरपंच खून प्रकरणातील आरोपी दोन हजार तेवीसमध्ये तीनशे सात म्हणजेच खुनाचा प्रयत्नामध्ये अटक झाला होता. त्यावेळी त्याला अटक झाली नाही तर धारूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हासुद्धा दाखल हा करण्यात आला होता, परंतु त्यानंतरून तो फरार झाला होता, म्हणजेच त्याला अटक झाली नाही हे विशेष आहे. दरम्यान आज पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी फरार असलेल्या सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले या दोन्ही आरोपींना आज पोलिसांनी अटक केलेली. ते पुण्यातील बालेवाडीमध्ये सापडले. त्यामुळे केज तालुक्यातील हत्या प्रकरणाची ही लिंक व्हाया नांदेड पुण्यापर्यंत कशी गेली आता आपण हे सुद्धा थोडक्यात पाहूयात. तर यात खरं तर वाल्मिक कराड सापडला, पण सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे सापडत नव्हते. तर या सर्व लोकांच्या संपर्कात असलेल्या विविध लोकांची पोलिसांकडून चौकशी ही केली जात होती, पण या सर्व आरोपींना ओळखणारे केजमधील डॉक्टर व्हायबसे हे नऊ तारखेपासून सापडत नव्हते. त्यामुळे पोलिसांचा संशय हा वाढला.
त्यामुळे पोलिसांनी त्यांना शोधायला सुरुवात केली. नातेवाईकांच्या मृत्यूच्या अंत्यविधीला सुद्धा तो आला नाही, म्हणूनच पोलिसांचा संशय आणखीनच बळावला. तर डॉक्टर असणाऱ्या वायबसेंचे राजकीय कनेक्शन असून त्यांचे इतर व्यवसाय सुद्धा आहेत. पोलिसांनी त्यांचा शोध हा सुरू केला असता ते आणि त्यांच्या पत्नी पोलिसांना नांदेडमध्ये सापडले. तर वायबसेंना तिथून ताब्यात घेतलं. तर मग एस आय टीचे प्रमुख डॉक्टर बसवराज तेलींनी डॉक्टर संभाजी वायबसेंची अडीच तास चौकशी केली आणि मग चौकशी अंती सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. मग पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पुण्याच्या दिशेनं रवाना करण्यात आलं. तर मग पुण्यात गेलेल्या पथकाचे सतत बीड पोलीस संपर्कात होते. पोलिसांना पक्की माहिती मिळाल्यानंतरून सापळा रचत पुण्याच्या बालेवाडी भागात एका रूममध्ये सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी पकडलं. तर गुप्त माहिती आधाराच्या माध्यमातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना चार जानेवारी पहाटेच्या दरम्यान पोलिसांनी यांच्या मुसक्या आवळल्यात. तर हा संपूर्ण घटनाक्रम जवळपास बारा तास चाललेला. आता दरम्यान पाहिलं तर दोन आरोपींना ताब्यात घेऊन मुख्य आरोपींच्या शोधासाठी व्यापक तपास हा सुरू आहे. तर कृष्णा आंधळे अद्याप फरार असून त्याला शोधण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जातात. तर या प्रकरणाने बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. तर अशा त्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? या प्रकरणामागे नेमका कुणाचा हात असेल? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.